मुंबईसह कोकणात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता. मराठवाड्यात हलका ते मध्यम तर विदर्भात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज. मुंबईच्या अनेक भागात बारा तासात दोनशे मिलीमीटर पावसाची नोंद. घाटकोपर, ट्रॉम्बे, चेंबूरमध्ये सर्वाधिक पाऊस, तर आजही पाऊस कायम राहण्याची शक्यता. राज्यभरात काल दिवसभर सुरू असलेल्या पावसामुळे अनेक जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा. गडचिरोली, रायगड, नागपूरमधील शाळांना सुट्टी जाहीर. तर मुंबईतील पवई तलावाचा जलस्तर वाढल्यानं तलावाच्या परिसरात जाण्यासही बंदी. अंधारी नदीला पूर आल्यानं चोवीस तासापासून चंद्रपूर गडचिरोली महामार्ग बंद. वाहनांच्या लांबच लांब रांगा. तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस. पंचगंगा नदी आज इशारा पातळी ओलांडण्याची शक्यता. वारणेच्या पुरामुळे सांगली कोल्हापूरला जोडणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद. विधानसभेपूर्वी आरक्षणाचा मुद्द्यावरून लक्ष्मण हाकेंची जनाक्रोश यात्रा. आजपासून ओबीसी आरक्षण बचाव जनाक्रोश यात्रा. जालना, बीड आणि परभणीतून यात्रा. शरद पवार म्हणजे भ्रष्टाचारांचे सरदार. पुण्यात अमित शहांची टीका, तर उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लबचे नेते असल्याचंही शहांचं वक्तव्य. आता आर एस एसच्या कार्यक्रमात भाग घेऊ शकतील सरकारी कर्मचारी. केंद्र सरकारनं बंदी हटवली, काँग्रेसची निर्णयावर टीका. संसदेच्या मान्सून सत्राची आजपासून सुरुवात. उद्या अर्थसंकल्प सादर केला जाणार. सहा महत्त्वाची विधेयकं सादर होण्याची शक्यता. कर्नाटकमध्ये I T सेक्टरमध्ये काम करणाऱ्यांना चौदा तासांची शिफ्ट करण्याचा सरकारचा प्रस्ताव. निर्णयावर उद्योग जगतातून टीका. जो बायडन यांची अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाच्या शर्यतीतून माघार. भारतीय वंशाच्या कमला हॅरिस यांच्या उमेदवारीला पाठिंबा. बांगलादेशमध्ये आरक्षण आंदोलनात मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा दीडशे पेक्षा जास्त. सुप्रीम कोर्टाकडून आरक्षण कोर्टाच रद्द.